नमस्कार मित्रांनो, मराठीसह हिंदी कलाविश्वात दमदार अभिनयासाठी ओळखला जाणारा दिग्गज अभिनेता sidharth jadhav. अभिनेते sidharth jadhav यांनी त्यांच्या अभिनय कारकिर्दीत आतापर्यंत अनेक मराठी चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. सध्या ते आता थांबायचं नाही या चित्रपटामुळे प्रचंड चर्चेत आहेत. हा चित्रपट एक मे दोन हजार पंचवीस दिवशी प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाला sidharth jadhav मारुतीच्या भूमिकेत दिसणार आहेत. या चित्रपटाच्या निमित्ताने अभिनेता वेगवेगळ्या मुलाखती देताना दिसत आहे. अशाच एका मुलाखतीदरम्यान अभिनेत्याने आता थांबायचं नाहीच्या शूटिंग दरम्यानचा थरारक प्रसंग सांगितलेला आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेते sidharth jadhav हे मुलाखतीमध्ये म्हणाले आहे, शूटिंगच्या दरम्यान आपल्याला एका चुकीमुळे डोळा गमवावा लागला असता, असा धक्कादायक खुलासा त्यांनी केलेला आहे. त्याबद्दल सांगताना ते म्हणाले, खरं तर जीवाची पर्वा न करता काम करणारी ही मंडळी असतात. या चित्रपटात एक सिक्वेन्स आहे ज्यामध्ये फुटलेल्या पाईपमधून पाणी फोर्सने बाहेर येत असतं. ते सगळं मला नीट करायचं होतं. मी पहिल्यांदाच ही गोष्ट सांगत आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच की अपघात कसे होऊ शकतात, पण ही मंडळी लोकांसाठी कशी तत्पर असते. तो पाईप फुटलेला असतो आणि मारुती कदम येतो आणि तो दुरुस्त करतो. हा सीन करताना मला काही अंदाज नव्हता आणि मला तो सीन करायचा होता. त्याच दरम्यान पाण्याचा फोर्स डोळ्याच्या वरच्या भागाला लागून गेला. तेव्हा नक्की काय घडलं मला देखील माहीत नव्हतं. त्यानंतर आम्ही आणखी एक सीन शूट केला, पण तेव्हा त्या फोर्समुळे कदाचित मला माझा डोळा गमवावा लागला असता. त्यानंतर पुढे अभिनेते sidharth jadhav म्हणाले, त्यानंतर मला त्यांची तीव्रता जाणवली की शूटिंग आहे म्हणून इतका पाण्याचा फोर्स आहे, पण जेव्हा ही खरंच पाण्याचा असा काही प्रॉब्लेम असेल तेव्हा ही कर्मचारी मंडळी काय करत असेल, काय डोकं लावत असतील. असं असूनही ते प्रामाणिकपणे आपलं काम करतात. नित्यनियमाप्रमाणे आपल्याला दिलेलं ते काम आहे या भावनेने ते काम करतात. त्या दरम्यान महापालिका कर्मचाऱ्यांचं कौतुक करत अभिनेत्याने या प्रसंगाबद्दल सांगितलेलं आहे व थोडक्यात त्यांचा डोळा हा वाचलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला अभिनेते sidharth jadhav यांचा अभिनय व चित्रपट आवडतात का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.